नाळ होती ना बाळाची, ती तुटली.
तोडून या टाकलीस नाळ, कपाळी लिवल नाही. पाचवी पूजाया सार आलं.
नमस्कार मित्रांनो, बहीण भावांनो, कसे आहेत तुम्ही सर्वे? छान आहेत ना? मस्त मजेत? असंच राहा नेहमी. आणि मी तुम्हाला काहीतरी शेअर करणार आहे की जी व्हिडिओ मी पहिली पोस्ट केली होती की माझं बाळ 5 दिवस, 9 महिन्याचं 5 दिवस पोटामध्ये बाळ मेलं होतं. ती व्हिडिओ सध्या व्हायरल होती आहे खूप म्हणजे, आणि कमेंट पण छान छान येतात ते. पण काही कमेंट अशा येतात आहे ना मला की जेणेकरून असं म्हणजे कमेंट, बऱ्याच कमेंट मला खूप छान आले. 100पैकी 2 कमेंट वाईट आल्या असं मी बोलते, पण 97-98 कमेंट मला छान आल्या. असं नाही आहे की सगळ्याच कमेंट वाईट आल्या किंवा सगळ्याच छान आल्या असं नाही. 1-2 लोकं असतात असे. तर मला कमेंट काय आलेली आहे म्हणजे की मला हे कमेंट माझ्या यूट्यूब म्हणजे मला व्हिडिओ बनवून पोस्ट करायची नव्हती, पण ज्याने का करते मी पोस्ट, त्याचं रिझन आहे, कारण आहे की मला ताईंनी माझ्या अशी कमेंट केली होती की तुम्ही ही असे व्हिडिओ पोस्ट करू नका, नाही का, किंवा असा अपलोड करू नका हे ते, कारण की ज्या सध्या प्रेग्नेंट महिला आहेत ना त्यांच्यावर जरा म्हणजे विचार करतात, त्यांच्यावर जरा असर पडतो हे असं तसं बोललेले आहे. तर माझं एवढंच सांगायचं आहे की माझ्या बहिणींना, जी माझी बहीण प्रेग्नेंट आहे किंवा माझ्या महिलांना, म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे बहिणींना माझ्या की सध्या तुम्ही प्रेग्नेंट आहे. मी ज्या त्या ताईने मला कमेंट केली त्या ताईने आहे ना व्हिडिओ पूर्ण पाहिला नसेल किंवा त्याचा दुसरा भाग जे फर्स्ट पहिला व्हिडिओ बनवला जी मुलगी मेली त्याचा दुसरा भाग जे पाहिला नसेल तर आणि किंवा पहिला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला नसेल की माझ्या बहिणींना मी जेव्हा ती व्हिडिओ पोस्ट केली की माझी पहिली मुलगी मेलेली आहे, त्या व्हिडिओमध्ये मी काय बोलले बहीण भाऊ बहिणीं तुम्हाला, म्हणजे बहीण भाऊ असो ते मी बोलते किंवा माझी आईसारख्या असू, मावशी असू, काकू काकी जे असो, त्यांना मी काय बोललेली आहे, म्हणजे त्यांच्यापर्यंत माझा जो व्हिडिओ पोचवला मी त्यांना काय बोलले की माझ्यासोबत असं झालं बरोबर, जे माझ्यासोबत झालं ते कोणासोबत व्हायला नको, कारण की मी जी चुकी केली ती तुम्ही चुकी करू नका. जे प्रेग्नेंट आहे त्यांना तर मी सांगते, ते मला कमेंट आलेली आहे की असं त्यांना विचार करतील ते, तर मी म्हणते तुम्ही विचार करा ताईंनो, का तर चांगली गोष्ट आहे, थोडा विचार करताना तुम्ही परिणाम काय होणार नाही आहे, का तर आपलं बाळ बाहेर येणार आहे.
विचार करा, कारण की आपण लक्ष द्या. मी जी चुकी केली ती तुम्ही म्हणजे कोणाचीच हो म्हणजे असं व्हायला नाही पाहिजे, हो नाही कोणाचे काय नाही, एवढंच मी बोलते. म्हणून मी व्हिडिओ पोस्ट केला होती की मी माझ्या पोटामध्ये 5 दिवस बाळ मेलं होतं आणि मला माहीतसुद्धा नाही. मी म्हणजे जेवण केलं की फिर नाही का असं राऊंड मारायचे, हे ते गोळ्या वगैरे खात होते. बाळ मेलेलं पोटामध्ये तरी मी गोळी वगैरे खात होते बहीण भावांनो, वॉकिंग म्हणजे राऊंड मारत होते. आणि असे म्हणजे खूप पोटात बाळ मेलेलं मला म्हणजे 5 दिवस कळालंच नाही. आणि मी मस्तपैकी आरामशीर असं उठणं बसणं वगैरे सगळी सोय, खाणं पिणं केलं हे ते. म्हणजे मला कळालं असतं तर मी अशी चुकी केली असती का? कोणाला वाटतं की आपल्या म्हणजे 9 महिन्याच्या पोटाच्या गोळ्या संग असं गोष्ट व्हावं म्हणून. माझा उद्देश हाच आहे की माझ्या बहिणींनी सगळ्यांनी काळजी घ्या बारीक बारीक, का तर ही मोठी खूप चुकी मी केलेली आहे. आणि त्या ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघितलेला नाही आहे. त्या ताई मला म्हणतात ते की असा व्हिडिओ पोस्ट करायला नाही पाहिजे, का तर त्या महिला असाच विचार करतील म्हणून, म्हणजे त्या जे सध्या प्रेग्नेंट महिला आहेत त्या असाच विचार करतील. तर प्लीज माझा उद्देश हा नाही आहे की तुम्ही विचार करा किंवा त्या विचार करा म्हणजे चांगला विचार करा आणि विचार असा करा की म्हणजे तुम्ही लक्ष द्या की आपलं बाळ हालचाल करते का, तर हालचाल खूप महत्त्वाची आहे. मला त्या टायमाला बाळ 5 दिवस पोटामध्ये मेलं, पण मला हालचालीच म्हणजे समजलंच नाही. मी पहिल्या टायमाला प्रेग्नेंट होते. आणि हो, तुम्हाला मेन गोष्ट बोलायची आहे, जे मी व्हिडिओ पहिली पोस्ट केली होती, बाळ मुलगी 5 दिवस पोटामध्ये मेली होती, तर ती व्हिडिओ, त्या व्हिडिओमध्ये मला माझ्या बहिणींचे बरेच कमेंट आले की ताई माझ्यासोबत पण असं झालं, माझा मुलगा वारला, माझी मुलगी वारली, माझ्या पोटामध्ये माझं 8 दिवस बाळ गेलं होतं किंवा 4 दिवस गेलं होतं किंवा काय, असं खूप कमेंट आलेले आहेत मला. मग त्याच कमेंट का आल्या बहीण भावांनो, माझ्या मी भावना व्यक्त केल्या माझ्या बहिणींपाशी, तेव्हा त्या बहिणींनी माझ्यापाशी त्यांची बहीण समजून मी त्यांनी माझ्यापाशी व्यक्त केल्या की बाबा ही म्हणजे हिच्या व्हिडिओला की आमच्यासोबत त्यांना मला काय, मी माझी व्हिडिओ पोस्ट करून माझ्या बहिणींना हा मेसेज पोचवला, पण त्यांना काय गरज होती, त्यांनी व्हिडिओ बघितला, विषय मिटला, पण त्यांची काय गरज होती की मला कमेंट करून सांगायची, बरोबर ना बहीण भावांनो? काय चुकलं तर मला मेसेज करून सांगा. मग त्यांची काय गरज होती मला सांगायची की माझं बाळ इतके इतके दिवस गेलेलं आहे, माझं बाळाला पण असं झालेलं आहे, माझं बाळ 3 वर्षामध्ये गेलं, माझं बाळ 15 वर्षाचं असतं, म्हणजे असं कोणती कमेंट केलेली तुम्ही एकदा चेक करा माझे व्हिडिओ जाऊन बघा मेसेज माझे, काय गरज होती. पण त्यांच्या पण मनामध्ये कुठेतरी माझे व्हिडिओ बघून भावना निर्माण झाल्या ना. आपण जर बाई बाईला समजून घेऊ शकत नाही तर मग खूप अवघड आहे ना. तर माझं म्हणणं एवढंच होतं की मी जी व्हिडिओ पोस्ट केली त्याच्यावर मला छान छान कमेंट आले, माझे सध्या व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले. पण एवढंच माझं म्हणणं होतं की माझा वाईट उद्देश काही नव्हतं, मी सारखं सारखं तेच बोलते, माझा वाईट उद्देश नव्हता, माझ्या भावना त्यांच्यापर्यंत पोचायच्या होत्या आणि त्यांनी काळजी घ्यावी. मी एवढं सुद्धा व्हिडिओमध्ये म्हटले, जी माझ्यावर वेळ आली ना ती माझ्या कोणत्याच बहिणीवर वेळ यावं नाही.
हां, ते तर माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी त्या ताईंनी मला कमेंट केल्या, त्यांच्या भावना माझ्यापाशी व्यक्त केल्या. त्यांच्या कदाचित असं म्हणत असेल की जे तुझ्यासोबत झालं ताई, जे तुला दुःख इतकं मोठं दिलं देवाने, ते आम्हाला पण दुःख दिलेलं आहे. याचा उद्देश हाच होतो बहीण भावांनो. जे माझ्यासोबत दुःख झालं, जे माझ्यासोबत घडलं, ते माझ्या बहिणींसोबत पण घडलेलं आहे. त्यांनीच मला कमेंट केलेली आहे की म्हणजे शेअर करतो ना आपण, म्हणतात ना बहिणी बहिणीसुद्धा एकदम बेस्ट अशा मैत्रिणी असतात किंवा आई आई म्हणजे आई मुलीसुद्धा एकदम असं एकदम बेस्ट फ्रेंड असतात की शेअर करतात तशा गोष्ट प्रत्येक. तशी गोष्ट मी माझ्या बहिणींसंग शेअर केली. तशा माझ्या बहिणींनी त्यांना गरज नव्हती, त्यांनी व्हिडिओ बघितला तिथं विषय कट केला असता, पण माझ्या बहिणींनी माझा व्हिडिओ पूर्ण बघितला आणि पूर्ण बघून त्यांनी मला कमेंट केली की माझ्यासोबत पण असं झालेलं आहे. हां, अशी पण कमेंट केलेली आहे की ताई तू लवकर हॉस्पिटलला गेली असती तरी आज म्हणजे लवकर तुझी चुकी आहे. मी मान्य करते, माझी खूप मोठी चुकी आहे. मला पहिला टाईम होता, मला काहीही कळालं नाही, माझी चुकी आहे. सध्या मी ते बाळ व्यवस्थित काळजीपूर्वक घेतलं असतं. मी जेव्हा पडले तेव्हा माझी आईची जी पोटात नाळ असते बहीण भावांनो, जेव्हा मी पडले तेव्हा माझी नाळ बाळाला जी जॉईंट नाळ असते आपल्या म्हणतात ना आईच्या पोटाला बाळाची नाळ जॉईंट असते, ती जर नाळ मी पडले तेव्हा तुटली तर मला कळालंच नाही, ती गोष्ट कळाली नाही, तेव्हाच बाळ माझ्यापासून लांब झालं बहीण भावांनो. आईची नाळ जेव्हा ती भाव म्हणजे माझ्या समोरची जॉईंट केलेली नाळ होती ना बाळाची, ती तुटली.
तोडून या टाकलीस नाळ, कपाळी लिवल नाही. पाचवी पूजाया सारान सटवाई पूजेला नाही.
बहीण भावांनो, जी आहे माझ्यापाशी माझी नाळ होती ती तुटली, मला माहीत नाही, माझी चुकी झाली.
तरी दिस अंधारला दिसा.
माझ्या बहिणीने मला कमेंट केली ती मी मान्य करते, का तर माझी चुकी आहे. माझी चुकी म्हणजे कसं बहीण भावांनो, पहिल्याच टाईम प्रेग्नेंट होते, ती बाळ पोटामध्ये नाळ मी जेव्हा पडले लघवी करताना तेव्हाच ती नाळ तुटली असं मला वाटतं. का तर तेव्हाच मला आहे ना तुटली ना माझ्या पोटामध्ये बहीण भावांनो खूप विचित्र दुखलं. जेव्हा ती नाळ बाळाची माझी अशी तुटली ना बहीण भावांनो, तेव्हा मला खूप म्हणजे खूप विचित्र दुखलं, मला खूप मी ओरडले सुद्धा. हां, माझा नवरा म्हटलं काय झालं, ते पण झोपेतनं उठले, ते म्हटले काय झालं काय झालं, म्हटलं काय नाही झालं, म्हटलं पोटात दुखतंय. मग म्हणजे माणसाला का म्हणजे असं वाटतं ना की लघवी वगैरे करताना आता पोटामध्ये बाळ आहे म्हटल्यावर थोडा त्रास होतो. प्रेग्नेंट असल्यावर महिलेला 9 महिने हा त्रास होतोच, बरोबर बहीण भावांनो, 9 महिने त्रास होतोच हा. का तर मला झालेला म्हणजे 9 महिने उलटी वगैरे चक्कर मळमळ बीपी जे होतं ते 9 महिने त्रास होतो. त्याच्यात पोटाचा भाग आहे की ते पोट दुखलं असेल म्हणून मला असं वाटलं की दुखलं तर विषय सोडला. त्याच दिवशी मी हॉस्पिटल रात्री गेले असते ना बहीण भावांनो, ना तुटली तेव्हा आता नशिबाचं देवाचं जे असणार ते असणार. ते बाळाला राहायचं होतं का जायचं होतं, नाळ तुटली मला माहीत नाही. मी 5 दिवस बाळ मेलं होतं पोटामध्ये, तरी मी हालचाल मस्त खाणं पिणं इकडं तिकडं राऊंड मारायचे, गोळ्या औषधं सगळं, गोळ्या औषधंसुद्धा खायचे, सगळं केलं. तर आता बाळ चांगलं राहावं म्हणून मी गोळ्या औषधं खात होते बहीण भावनं, न चुकता मी गोळ्या औषधं खात होते. आता बाळ हेल्दी राहावं, चांगलं राहावं, पण हेच माहीत नव्हतं ना की ते गोळ्या औषधाचा काय उपयोगच नाही, खाऊन पिऊन चांगलं बाळाचा काय उपयोगच नाही, बाळच नाही राहिलं तर काय फायदा. जेव्हा गोष्ट कळाली तेव्हाच मला कळालं. तर बहीण भावांनो प्लीज, बहिणींनो, माझा उद्देश वाईट नाही आहे, माझा उद्देश चांगला आहे की माझ्या बहिणींना माझ्या बहिणीपर्यंत पोहोचवण्याचा आहे की त्यांनी काळजी घ्या. मी व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं, आपण तसे डोळे उघड झाप करतो तसंच बाळाचा सुद्धा हात लावू लावू तुम्ही सारखं सारखं बघा, आपलं बाळ हलतं व्यवस्थित सगळे. मी वाईट सांगितलेलं नाही, मी काय वाईट सांगितलं तुम्ही मला कमेंट करून सांगा. का तर आपण जर आपल्या बाळाची काळजी घेतली, सारखं सारखं बघितलं, चेक वगैरे केलं, छान आहे, 9 महिने निघून जातील, आपलं स्वतःचं आपलं काळीजाचा तुकडा आपल्या हातामध्ये येईल बहीण भावना, असं असतं. मी जी चुकी केली मी ते सांगते वारंवार, मी जी चुकी केली ती माझ्या बहिणी कोणीच करू नका. तुम्ही थोड्या थोड्या वेळाला माझा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत म्हणजे पहिला व्हिडिओ पोचला, त्यांनी मला म्हणते ना मनापासून त्यांचे मी आभार, त्यांनी मला चांगलं छान कमेंट केल्या, त्यांना माझ्या भावना त्यांना मी व्यक्त केल्या, त्यांनी त्यांच्या भावना मला व्यक्त त्यांनी केल्या, मला भावना व्यक्त मला बोलता येत नाही बहीण भावना. का तर कसं असतं की ती गोष्ट असं एकदम म्हणजे आता पहिल्या मुलीच्या व्हिडिओमध्ये पण पहिल्या मुलीची व्हिडिओ काढली त्याच्यामध्ये पण मला नीट बोलता नाही आलं, का तर तो वेळ वाईट होती. आता सध्या पण तीच आहे की कुठंतरी वाटतं अशा बहिणींचे मला कमेंट खूप आलेले आहेत की ते सध्या आत्ता सध्या किती किती वर्ष झालेले आहे त्याला गोष्टीला, पण त्यासुद्धा त्यांच्या बाळांनाच गेलेल्या विसरू शकत नाही. अशीच गोष्ट माझ्या संग आहे बहीण भावांनो. पहिलं बाळ होतं ते, त्याला विसरणं मुश्किल आहे खूप. तर माझी तेच विनंती आहे की तुम्ही पण काळजी घ्या आणि मला कमेंट करून सांगा की माझी चुकी त्याच्यामध्ये काय झाली. मी माझ्या बहीण भावांना जे बहिणींना व्हिडिओ पोस्ट म्हणजे मी पहिली व्हिडिओ पोस्ट केली त्यांच्यापर्यंत पोहोचली, त्यांनी मला छान कमेंट केली, तर त्यात माझा काही उद्देश चुकीचा होता का, तर मला नक्की सांगा तुम्ही. धन्यवाद बहीण भावांनो.